राम राम भावानो बहिणीनो. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेपाच आणि आपल्या घरापुढं नानीचं आणि अक्काचं काय चाललंय तर आपण आता बघूया काय चाललंय. अक्का काय करू राहिली? अक्का करते दळण बाजरीचं. बाजरी कशी आहे? एक नंबर घरची बर का. हा, आणि नानी काय करती? बाजरी. हा, हवरी. हा,
हावरी निवडू द्या राहिली हावरी.
हवरी निवडू राहिली.
हा, लाडू करायचे ना.
लाडू कशाला?
हा, खायला.
उपवास कोणला आहे?
मला.
तू नवरात्र धरलेलं आहे का?
हा.
हा का?
हम्म. मग
अरे आधीच लाडूवानी झाली आणि आता कशाला लाडू खाती अजून?
हा ना हो, काय कर मग आता काय करता, उपाशी राहावं मग उपाशी राहावं.
हा, उपवास उपवास राहतो मग त्याला काय म्हणते? उपवासच म्हणते ना मग त्याला.
हा ते आहे, पण मग थोडंफार का ना पण खावं तर लागतच ना.
हा,
थोडं का ना पण खावं लागत ना.
अरे पण मग उपवास कायला म्हणते?
हा ते बरोबर आहे.
बकरीवाणीच क उपवास करण बकरीवाणी चर असंच आहे ना का?
हम्म.
काय आहे?
नवरत कर अन उठता बसता आंबा बसली नवरतीन उठता बसता चरती.
<laughs> आकालाच गाणी म्हणलं काय, आंबा बसली नवरात्री आणि उठता बसता चरती.
<laughs> नवराती चरती.
अगं बाई, उठता बसता काय ना पण चरते ना मी. मग आता काय करता?
हम्म.
हम्म.
हा, पोटासाठी खाती आहे की नाही?
मग पोटासाठी खावं लागत ना.
अरे पण धरू नको ना उपवास, तुला सहन होत नाही तर.
असं कस काय बाई, घरातून आता इतक्या दिवस.
हा, आता हे पहा बरं का, हिला उपवास आहे तर ही हावरी नीट करू राहिली. अक्काला भाकर खायची आहे तर ती बाजरी नीट करू राहिली.
मग आता जेच
<laughs>
हा,
त्याचं पाहते करून.
जास्त त्याच कोण राहिला, आम्ही त्या त्यांचं भात मी मा पाहते.
आमचं कोण पाहत?
हा, आम्ही दोघी जणी.
आमचं हा, आम्ही दोघी जणी.
आणि मग मग कोण पाहत?
कायच काय खरंय. हा
कस काय असं म्हणते हो तुम्ही?
मग
हम्म. आम्हीच पाहतो सगळ्यांचं ना, असं कसं काय?
हा का?
हा.
तर भावानो बहिणीनो, हे आपलं घर आहे. काल कोणीतरी एक कमेंट केली होती आपल्या ताईना का भावाना का अक्का कोण आहे म्हणी तुमची आणि दादा कोण आहे म्हणी.
काय? हा का?
कोण आहे रे का?
आई बाप नाही का?
आई बाप नाही का?
हा.
आई बाप, आई बाप आहे, आई बाप.
मग तू नाही का कस काय म्हणली? आई बाप आहेत.
हा, पण मग आई बाप आहे ना.
हा, पण आता केली कमेंट त्यांनी का कोण आहे म्हणी सांगा.
हम्म. मग आता अहो त्यांनी ओळखलं नसन.
तसं नाही, तुम्ही अक्का म्हणता ना त्याच्यामुळे लोक बुचकाळ.
हा,
अहो अक्का तसं नाही राहत, काही काही ठिकाणी का म्हातार म्हातारी म्हणते बरं का, काही ठिकाणी माय बाप असं म्हणते.
हा, काही ठिकाणी आई म्हणते, काही ठिकाणी बाई म्हणते.
हा, आणि आपली इथं कसं आपण आई बाप, हा हा, काही ठिकाणी आई म्हणते, काही ठिकाणी बाई म्हणते,
बाई पण म्हणते.
हा.
काही ठिकाणी मग आपण म्हणतो अक्का आणि दादा, असं आहे ना.
हा, आम्ही म्हणतो अक्का आणि दादा.
हम्म. अक्का आणि दादा म्हणतो.
तुम्ही पण तुमच्या आई वडिलांना काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा.
हा, कोणी म्हणतं जिजीन तात्या, कोणी म्हणतं काकन काकू, असं राहतं ना.
हा, तू काय म्हणती तो आई बापाला?
आप हा, अक्का तात्या अक्का तात्या असं राहतं ना.
आणि तात्या. हम्म.
मग असं नानी मी नाही म्हणत, बाळून गणून नानी म्हणते दोघ जण.
नानी म्हणते ना ग. मग
त्यांना आहे ना म्हणजे का माझ्या चुलत्याचे पोर आहे ना, चुलत भाऊ ते बहिणी, ते नानी म्हणते अक्काला.
हम्म. तुझ्या मम्मीला.
हा आणि मग त्यांच्यामुळे आहे का अक्का गणूला आणि बाळूला सवय लागली नानी म्हणायची.
हां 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 हां.
तसं आम्हाला दोघींना ते अक्का म्हणायची सवय लागली दोघींना.
तू काय म्हणती आणि तुझी बहीण?
अक्का अक्का असं.
असं आहे का?
हम्म. ते दोघं जण नानी नानीच म्हणते तिला असं.
हां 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 हां. मग तुम्हाला नानी म्हणायला आवडतं का अक्का म्हणायला आवडतं?
हा अक्का
हा का?
अक्काच म्हणायला आवडत असं आहे ना.
असं आहे का?
आज काय नवरात्राची चौथी माळ आहे, नऊ आज चार दिवस झाले इतक्यात वाटत का.
हा, चौथी माळ आहे. आजचा रंग कोणता आहे?
आजचा कोणता रंग आहे हो काय माहिती,
पिवळा.
पिवळा आहे आज.
पिवळा आहे का?
हा का, पिवळा आहे.
हा, मग पिवळी साडी का बरं नाही घातली रे तो?
पिवळी साडी नाही घातली
हा
काय हो.
हा.
नाही मग आता चाललंय असं भावा बहिणीनं बघा, हावरीचे लाडू खायचे कोणा कसे का.
हम्म. कसे करायचे सांग बरं. हम्म.
आता ही हावरी निवडली, ती भाजून घ्यायची मस्त.
हां बर.
भाजली का का मग मिक्सरमधून काढून घ्यायची बारीक एकदम.
हां हम्म.
मग गावरान तूप टाकायचं कढईत, मग गूळ टाकायचं ठेसून त्याच्यात, पाक करून घ्यायचं एकत्र दोन्हीचा, तो गार होऊन द्यायचा पाक.
हां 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 हां.
आणि मग ते त्याच्यात टाकायचं त्या कुटामध्ये आणि बांधून घ्यायचे सगळं मिक्स करून. कोणाकडं काजू बदाम असले ते टाका त्याच्यामध्ये, पण आपल्याकडं नाही मग आपण नाही टाकणार, आपण नाही टाकणार.
आपली गरिबीला लाज नाही.
कोणी काही ठिकाणी राहते ना, काही काहीच्या घरात काजू बदाम काय अजून काय म्हणते त्याला, केशर अजून काय म्हणते, असं काही चालत असं आपण कधी
मला काय माहिती. उपासाला चालतं केशर.
चाल
खाल्लंच नाही.
हम्म?
चालत
चालव चालवलं तर चालवतं सारं.
काय माहिती बाई, आपण कधी खाल्लंच नाही.
<laughs> अरे लोक आता कोथिंबीर सुद्धा टाकीते साबुदाण्याला.
हा मग मी ते म्हणते कोणी कोणी टाकीत बा असं, हे पण टाकीत कोथिंबीर आणि जिरे
जिरे टाकीते का साबुदाणा खिचडीला?
खिचडीला. हा जिरे सुद्धा टाकीत काही काही.
हा का?
हम्म.
बर, मग झाले का लाडू तयार लगेच?
नाही ना, आताशी निवडली ना ती पण
नाही नाही, तू प्रोसेस सांगत होती ना, रेसिपी सांगत.
झालं ना मग बरोबर.
काय?
भाजून घ्यायची ती मिक्सर मधून काढायची, कढाई ठेवायची, त्याच्यात गावरान तूप टाकायचं, गूळ टाकायचं फोडून, आणि त्याचा पाक व्यवस्थित असा पाक करून घ्यायचा.
हां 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 हां
आणि ते कढाई उतरून घ्यायची, गार होऊन द्यायचा तो पाक चांगला थंड, आणि मग त्या कुटात टाकायचा आणि बांधायचे एकत्र करून, एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि बांधायचे.
हां. लाडू बांधायचे असं आहे का? हां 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 हां. मग तुला आवडते का लाडू?
हा मला आवडत आहे.
खायला काय लागतं फक्त, आहे की नाही?
मग
बरं, हवरी काय भाव घेतली?
हावरी घेतलेली नाही, वानुळा आहे वानुळा बहिणीनं
मग कोण दिली? कोणाच्या? माझ्या?
माझ्या.
तुझ्या बहिणीने दिली का? आईला पाय ना काय मोठ्यापणानं सांगू राहिली.
तेव्हा मग आता कोणा म्हणलं, कोण म्हणलं हावरी विकत घेतली का काय?
हं? हा, पण मोठ्यापणानं किती सांगू राहिली पाय ना.
मग आता काही आज म्हणा भाऊ तुम्ही, मग किती भारी बघा भावा बहिणीनं हावरी पण.
हां काय
घरच्या वावरातली हावरी आहे, लय भारी.
आता बहिणी नाही दिली म्हणती घरच्यावर.
अहो मग तिच्याच घरच्या वावरातली हावरी ना, तिला बरं झाले ते दोन चार पाहिले ना, मग तिनं दिली मी सगळ्यांना दिली आपण.
हा हा का
हा आपल्याला पण दिली मग.
हा का
हा पण आहे ना
हा पण मग ती आवरी आता का रे, मला गुरुवार राहतो समजा. हम्म मग पण मला काय कधी लाडू नाही केले त्याचीवाले. तुला उपास येतो लगेच बहिणीने दिलेले आवरीचे लगेच लाडू बिडू चालू झाले आहे ना?
आता गुरुवारला चालत आहे का हावरीचे लाडू?
नाही चालत.
नाही का?
ऐका, फक्त नवरात्रात चाला.
हा
त्या नवरात्रात काय राहतं चालत माहिती का? हावरी, जवस, भगर, साबुदाणा, ते चिवडा बिवडा काही, डांगर
डांगर.
राजगिरा.
आणि काय राजगिरा, अजूक हे बटाट्याचे पर्स चिप्स सारं चालत. हा एवढं चालत. भेंड्या खातं कुणी कुणी.
हा भेंड्या चालत आहे,
हम्म
शेपूची भाजी.
शेपूची भाजी चालत
शेपूची भाजी नको, नाही चालत शेपूची भाजी,
नाही का?
एवढं चालत.
तर म्हणजे नाही नाही मला ते नाही म्हणायचं, मला एवढंच म्हणायचं का बहिणीनं दिलेल्या वस्तूची किती मोठ्यापणा वाटतो.
तसं इतर उपास चाललाय का
हा वाटतो का नाही?
काही म्हणा भाऊ तुम्ही, वाटतो ना.
आणि मग वा रे वा लबाड.
मग आता लबाड नाही हो, वाटतच मग प्रत्येकीला वाटत का? आक वाटत नाही का हो?
हा मग आता ज्याला ज्याचं वाटतच नसतं.
मग
हा
असं आहे ना.
अवघड आहे भाऊ.
आता काय आज झाले चार दिवस राहिले, चार पाच दिवस का अक्का झालं.
हा. दसरा झाला का मग?
दसऱ्या दिवशी संध्याकाळी सोडायचं नवरात्र.
आणि मग काय करायचं दसरा झाल्यावर?
दुस दुसऱ्या दिवशी एकादशी आहे.
काय दसरा झाल्यावर
हा हा दुसऱ्या दिवशी एकादशी. आम्हाला आहे ना डॉक्टरनी सांगितलं होतं ऑपरेशन करायचं आहे ना नाना भाऊचं, मग त्यांचं ऑपरेशनला दसऱ्या दिवशी या म्हणले होते. पण आम्ही म्हणलं सणासुदी काय, एक तर मागच्या वर्षी नवरात्र दसरा आम्ही दवाखान्यातच होतो. आणि मग यंदा म्हणलं नको बा यंदाच्या वर्षी नको, निदान सण तरी घरी होऊन जाऊ. मग डॉक्टर म्हणे काय करा सहा तारखेला या म्हणे, मग आपल्याला फोन नंबर देईल, आपण फोन करून बघू दसरा झाल्यावर, आणि मग दवाखान्यात.
म्हणजे पुढच्या सोमवारी,
हा सहा तारीख कधी येते काय?
पुढच्या सोमवारी फिक्स ना मग.
हां हां का
आज गुरुवारी, हे सोमवार जाऊन पुढच्या सोमवारी
म्हणजे त्या म्हणजे दहा बारा दिवसात लोणीला दवाखान्यात जायचं आपल्याला.
चले दवाखाना चिरफाड. हा चिरफाड मग.
काय नाही भाऊ, होऊन जाईल क्लिअर.
हां
आपल्याच नशिबात असं राहतं भावा बहिणीनं, काही काहींचं कितकं चांगलं झालं, आपल्या नशिबात काहीतरी अडचणी म्हणून आपल्या याचा स्क्रू ऑपरेशनचा बाहेर आला, जाऊ द्या होईन क्लिअर.
हम्म
तेच काही विचार करायचा, आता नशिबाला आल्यावर कसं राहत, विचार करीत असते का मग?
हम्म हम्म
हं?
बर बर. तर भावांनो बहिणीनो असं चालू आहे आमचं संध्याकाळचं काम. अक्काचं चालू आहे दळण आणि नानीचं चालू आहे हावरी नीट करायचं काम.
आता झाली नीट करायची, हे काय एवढी झाली
हावरी झाली नीट करून. अजून किती गे रे?
अजून आसन बरं का, मी नाही पाहिली पण आसन अजून किती मोठे आसन अजून.
तरी असं नाही ना?
अहो त्याच्यातले खडे ह्या असे बघा, ह्या असे बारीक बारीक
हां खडे कसं काय झाले त्याच्यात?
अहो ते नाही का तुम्ही दा दवाखान्यात होता बाळू पडला तेव्हा, आणि मग घरच्यांनी तिने ती कापून घ्यायची ना, दाजींनी सोनू ना कुणी होतं का, तिने उपटून घेतली,
हां. <laughs>
उपटून घेतली, मरणाची माती झाली त्याच्यामध्ये. मग ही अशी आहे बा, किती बारीक बारीक खडे, मग त्याच्यामुळे माती झालेली, नाही तर हावरीत कधीच माती नाही होत, कापून घ्यावं लागत ती, ती उपटून.
हा का? हम्म, हम्म, हम्म. <laughs>
<laughs> मग आता काय करणार आहे?
तर जाऊ द्या, हावरी झाली नीट, दळण झालं सारखंच आहे.
हं.
तर तुम्हाला आमचा हा संध्याकाळचा ब्लॉगिंगचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.
जय हरी जय हरी.